आणि आता बातम्यांचा सविस्तर आढावा. lalbaugcha raja फक्त मुंबईच नव्हे तर जगभरातील भाविकांसाठी लाडका बाप्पा. रविवारच्या मुहूर्तावर लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा पार पडला. यंदा लालबागच्या राजासाठी मंडळानं suvarna gajanan mahal साकारलाय. तसंच तिरुपती बालाजीच्या मुकुटाचा देखावाही साकारला. यंदा लालबागच्या राजाच्या दरबाराची उंची पन्नास फुटांपर्यंत वाढवण्यात आली आहे.
लालबागच्या राजाचा पहिला लुक जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आणि पाहतोय मीडियासाठी जे आहे ते फोटो सेशन केलेलं आहे. देशभरातील जे काही गणेश भक्त आहेत त्यांच्यासाठी lalbaugcha raja हा एक वेगळा जो आहे तो आकर्षण असतं, भावनिक जो आहे तो विषय आहे. आणि पाहतोय आपण का अनेक ज्या ठिकाणी गणेश भक्त जे आहे ते दाखल झालेले आहेत आणि लालबागच्या राजाचा पहिला लुक पाहण्यासाठी, पहिलं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी अनेक गणेश भक्त जे आहे ते पोहोचलेले आहे. खरं तर आपण पाहतोय का लालबागच्या राजाच्या दरबाराची उंची यंदा पन्नास फूट पर्यंत जे आहे ती वाढविण्यात आलेली आहे. चोवीस तास जे आहे ती दहा दिवस मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर यंदा लालबागच्या राजाचा दरबार हा तिरुपती बालाजीच्या राजमुकुटात बसवण्यात आला आहे आणि आपण पाहतोय का सोनेरी रंगाचा संपूर्णपणे हा मुकुट आहे. त्यासाठी खास suvarna gajanan mahal साकारण्यात आला आहे. लालबागच्या राजाची वात्सल्य मूर्ती सुवर्ण अलंकारांनी सजवण्यात सुद्धा आलेली आपल्याला पाहायला मिळते. लालबागच्या राजाची सुवर्ण पावलं ते सुवर्ण राजमुकुट असा राजेशाही थाट आपल्या या ठिकाणी जे आहे ते लालबागच्या राजाला जो आहे तो पाहायला मिळतोय. खरं तर पन्नास फूट पर्यंत संपूर्णपणे हे जे आहे ते decoration करण्यात आलेलं आहे. यावेळी आगळे वेगळे जे आहे ते आपल्याला या ठिकाणी सजावट पाहायला मिळते. खरं तर लालबागच्या राजाचं ब्याण्णव वर्ष आहे आणि त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपल्याला पाहतोय की लालबागचा पहिला लुक पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी जी आहे ती रांग लागलेली आहे. पोलिसांनी सुद्धा आपला बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती तैनात केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर दहा दिवस देशभरातून राजकीय मोठे नेते असतील, अनेक सेलिब्रिटी असतील, वेगवेगळ्या परिसरातील असतील, वेगवेगळ्या जे आहे ते क्षेत्रातील नामवंत लोक जे आहेत ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात. आणि आज आपण पाहतोय का लालबागच्या राजाचा हा जो आहे तो पहिला लुक जो आहे आणि पहिला लुक पाहण्यासाठी जे आहे ती मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती जमलेली आपल्याला पाहायला मिळते. Cameraman Hemant Kadam, sir, ABP Majha, Mumbai.